आता निघायचं आहे, मस्तपैकी जायचं चित्रदुर्गाला, चित्रदुर्ग बायपासला. तर आता बिछाना बिछाना काढतो, बिछाना बिछाना ठेवला तर काढून टाकतो बाबा, गडी घालतो, सगळं भरून घेतो. रात्री थांबलो होतो राजस्थानी ढाब्यावर. तर बघा जायचं आता, जाऊन यायचं चित्रदुर्गेला. राजस्थानी ढाबा आहे. चित्रदुर्गा पास केले, बायपास पास केला का नाही ते पुढं बायपास संपला का लेफ्ट साईडला पहिलाच ढाबा आहे. त्या ढाब्यावर मस्तपैकी थांबायचं, काय टेन्शन नाही, चोरी नाही, काय नाही, लबाडी नाही, काय नाही, काय नाही. जायचं काय तर काढतोय बघा. सीट पण तयार करून गेलं. राजस्थान महादेव हॉटेल, रायका ढाबा, शुद्ध शाकाहार. चहा देतोय, घेतोय बघा. चहा चहा चहा.
तंदूर भट्टी चपाती करत चहा देतोय बघा, राजस्थानी चहा. तर मित्रांनो झाले बघा बिचना बिचना काढून मी आता चाललो चहा प्यायला. तर लाईनवरच राहा. बघा गाडी लावली तिकडं, बघा पार्किंगमध्ये गाडी आहे ती कशी. हे बघा घेऊन चाललं. हे मला वाटतं क्रेनचं सामान असणार बिल्डिंगवर. जाळे बिळे मारलेले क्रेनचं सामान आहे. ट्रॅक्टर आहे का राजस्थानी महादेव. अण्णा. तर चला मित्रांनो, प्रत्यक्षात आता चहा पिऊन झालेला आहे. चला आता आपल्याला निघायचं आहे. पावसाचे रिप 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 लोक चालू आहे, ते भरलेले इथे. तर आता आपण निघूया बँगलोरला, जिगणीला जायचं आपल्याला. जिगणीला जाऊन तिथं गेल्यानं आपण ब्लॉक काढू, बघू जमलं तर. चित्रदुर्गीच्या टोलनाक्याच्या पाठीमागे आहे थोडंसं, चित्रदुर्ग गावाच्या पुढे थोडंसं बायपास संपल्यानंतर तसं उभं राहिले दोन तीन किलोमीटरवर. चला आता निघतो, भेटूया अशा नवनवीन व्हिडिओवरती. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. ओके चला, गाडी पण बसलेली. चला जाऊया. तर मित्रांनो धन्यवाद. असं इकडं बरोबर.
गाईस welcome. लाईटी लागल्या, गेल्या लाईटी. न्यूट्रल करायची. ए, झालं चालू. जय श्रीराम. पुढे काढून ठेवायचं. चला, भेटू परत.